नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपल्या CM marathi news चॅनलवर. आज पुन्हा एकदा एक नवीन माहिती घेऊन तुमच्यासाठी सज्ज झालो आहोत. जेवणामध्ये गुंगीचे औषध टाकून नववधू दागिन्यांसह फूर झालेली आहे, म्हणजेच ती पळून गेलेली आहे. पण ही घटना कुठे घडली आहे हे सविस्तररित्या जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत रहा. लखमापूर, तालुका बागलाण ग्रामीण भागातील शेतकरी मुलांच्या विवाहाची समस्या किती बिकट झालेली आहे याचा आणखी एक प्रत्यय येथील शेतकरी कुटुंबाला आलेला आहे. विवाहासाठी वधू मिळत नसल्यामुळे अडचणीचा फायदा घेत प्रत्येक गावामध्ये लग्न जमवणारे एजंट तयार झालेले आहेत. यातून लाखोंची फसवणूक देखील केली जात आहे. असाच एक प्रकार येथे घडला असून मूळची नांदेड येथील नववधूने विवाहानंतर अवघ्या 4च दिवसात सोन्या चांदीचे दागिने घेऊन पोबारा केला आहे. यासाठी तिने चक्क सर्व कुटुंबियांच्या रात्रीच्या जेवणात गुंगीचे औषध टाकले आणि सर्व गाढ झोपेत असताना तिने हा कार्यभाग साधला आहे. सुमारे 3 ते 4 लाखांना गंडवण्यात आलेले आहे. लखमापूर येथील वसंत माणिक पाचोरे यांच्यासाठी नातेवाईकांच्या संपर्कातील व्यक्तीने नांदेड येथील वधूचे स्थळ सुचवले. नांदेडपासून जवळच राहणाऱ्या वधूचे छायाचित्र दाखवल्यानंतर ती लीना बालाजी मांदळे, मूळची नांदेडची पण आधार कार्डनुसार राहणार दिल्ली असे सांगण्यात आले. तरुणीशी विवाहाच्या बदल्यात वधू पक्षाला 2 लाख रुपये देण्याचे ठरले. त्यानुसार 21 मार्चला एक महिला एक पुरुष वधूला घेऊन लखमापूर येथे आले. दोघांचा छोटेखानी विवाह पार पडला. त्यानंतर वधू पक्षाने आपल्याला रजिस्टर विवाह करायचा आहे म्हणून वधूवरांना व त्यांच्या कुटुंबियांना 24 मार्चला नाशिक येथे बोलवले. ठरल्याप्रमाणे पंचवटीतील साई वैदिक येथे विवाह करण्याअगोदर वधू पक्षाने वाढीव पैशांची मागणी केली. 2 लाखात ठरलेला विवाह 2.5 लाखात पार पडला. विवाहाचे सर्व सोपस्कार पार पडल्यानंतर पाचोरे कुटुंब लखमापूर येथे आले. 4 दिवसानंतर शनिवारी 29 तारखेला रात्री नववधू लीनाने सर्वांसाठी बनवलेल्या जेवणामध्ये विषारी गुंगीचे औषध मिसळले. सगळ्यांनी रात्री जेवण केल्यानंतर काही वेळातच सगळे झोपीही गेले. नवीनच शुभकार्य झाल्यामुळे वसंतचा भाऊ वहिनी घरी आलेले होते. घरातील 7 सदस्य बाहेर गाढ झोपेत असल्याचे पाहून मध्यरात्रीच्या दरम्यान नववधूने वसंतच्या वहिनीच्या कानातले दागिने, गळ्यातील मंगळसूत्र व रोख 50,000 रुपये घेऊन पोबारा केला. सकाळी संपूर्ण परिवारातील एक एक सदस्य उठल्यानंतर प्रत्येकाला चक्कर येत असल्याचे जाणवले. उठून बघितल्यानंतर नववधूचा प्रताप लक्षात आला. सर्व परिवाराने हॉस्पिटलमध्ये जाऊन उपचार घेतले. घडलेला प्रकार सटाणा पोलिसांना कळवला. सटाणा पोलिसात फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. पोलीस निरीक्षक बाजीराव पोवार यांच्या मार्गदर्शनाखाली उपनिरीक्षक दत्तात्रय राऊत, पोलीस हवालदार निंबा खैरनार तपास करत आहेत. अलीकडच्या काळात विवाहाबाबत फसवणुकीचे प्रकरणे आता समोर येत आहे. नागरिकांनी विवाह जुळवताना काळजी घ्यायला हवी. बऱ्याच प्रकरणात रहिवासी पत्ते, कागदपत्र सुद्धा बनावट असतात. कुठलाही निर्णय घेण्याअगोदर स्वतः खात्री करणं गरजेचं आहे, असं पोलीस निरीक्षक बाजीराव पोवार यांनी सुचवलेलं आहे. तर याबाबत तुमच्या काय प्रतिक्रिया आहे कमेंटद्वारे नक्की कळवा. अशाच नवीन ताज्या घडामोडी आपल्या चॅनलवर पाहत रहा. धन्यवाद.